पुणे आणि काही परिसरात झिका रोगाचा प्रादुर्भाव होत असून या पार्श्वभूमीवर सोलापुरातील आरोग्य यंत्रणा अलर्टवर आहे.
गेल्या काही दिवसांपासून पुण्यात मुसळधार पाऊस होत आहे. त्यामुळं अनेक साथीचे रोग बळावताना दिसत आहेत. त्यात डेंग्यू, चिकनगुनिया यासारखे आजार उद्भवत असतानाच आता झिका या नव्या रोगाचा फैलाव मोठ्या प्रमाणात होत आहे. पुणे आणि काही परिसरात झिका या रोगाचा देखील प्रादुर्भाव होत असून या रोगामुळे काही रुग्ण दगावल्याचे देखील समोर आलं आहे. जेव्हा आम्ही झिका नावाचा संसर्ग रोग नक्की काय आहे, त्यावर काय उपचार आहे या विषयावर माहिती घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर म्हणाले.
आता झिका व्हायरसचा अशी गोष्ट आहे की हे मॉस्किटो बाईटमुळे आजार होतोय, तर शक्यतो जिथे मॉस्किटो आहे तिकडे जाऊ नये आणि गेला चुकून तर मॉस्किटो रिपेलंटचा वापर जास्तीत जास्त करावा. आणि तुम्हाला अशी शंका आली की सर्दी पडसं खोकलं तर आपण तपासण्या करून घ्यावं. ते पुण्यामध्ये एन I व्हीमध्ये होतं आहे. एकच एक इश्यू आहे की याची सिव्हिअरिटी ही जे प्रेग्नंट फिमेल्स आहे त्यांना, प्रेग्नंट फिमेल म्हणजे ज्या बायका गरोदर आहे त्यांच्यासाठी वाईट आहे, कारण ते जर व्हायरस इन्फेक्शन झालं तर जे बाळा बाळ जे असतं त्या बाळाला वेगवेगळ्या प्रकारचे कंजेनाटल ॲनोमली होऊ शकतात, त्याच्यामुळे तेवढीच एक रिस्क आहे. पण जर माझ्या मते महापालिकेकडून जर डासांचा प्रादुर्भाव रोखला गेला तर हा आजाराचा संकल्प.